मंडळी, महाराष्ट्रात सध्या विधानसभा निवडणुकीच्या धर्तीवर वातावरण तापायला लागले. महायुती आणि महाविकास आघाडीकडून लवकरात लवकर जागा वाटप जाहीर करण्यावर भर दिला जातोय. त्यातच राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि भाजपचे प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे यांनी महायुतीचा जागावाटपाचा संभाव्य फॉर्म्युला कसा असेल याबद्दल वक्तव्य केलं आहे. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या म्हणण्यानुसार, जिंकण्याची क्षमता आणि लोकसभेतील स्ट्राईक रेट या आधारे जागा वाटपाचा फॉर्म्युला निश्चित केला जाईल. तर दुसऱ्या बाजूला भाजपचे चंद्रशेखर बावनकुळे यांनी जिथे अजित पवार जिंकतील तिथे अजित पवार लढतील, जिथे शिंदे गटाचे आमदार जिंकतील तिथे त्यांचे आणि जिथे आमचे उमेदवार जिंकतील तिथं आमचे लढतील, फक्त निवडून येणारे उमेदवार देऊ हा महायुतीचा आग्रह असल्याचा दावा केला आहे. पण अमित शहा यांनी मुंबईत झालेल्या बैठकीत भाजपनं जास्तीत जास्त जागा लढवाव्यात अशी आग्रही सूचना केल्याचं कळत आहे. त्यामुळं आता तिन्ही पक्षातील संभाव्य जागा वाटपाचा पहिला फॉर्म्युला समोर आल्याच्या चर्चा आहे. पण शिंदे गट आणि अजितदादा गट यामुळं भाजपला काही तोटा सहन करावा लागणार का, किंवा त्यांना कोणत्या जागांवर बॅकफुटला येण्याचा धोका उद्भवू शकतो, याचाच घेतलेला हा सविस्तर आढावा. नमस्कार, मी प्रथमेश आणि तुम्ही पाहताय vishaych bhari. म्हणजे सध्या विचार केला तर भारतीय जनता पक्षाकडे एकशे तीन आमदार आहेत. त्याचबरोबर शिंदे गट व अजित पवार गट यांच्याकडे जवळपास चाळीस आमदारांचं समसमान संख्याबळ आहे. म्हणजे मुख्यमंत्र्यांच्या पक्षाकडे भाजपापेक्षा निम्म्याहून कमी आमदार आहेत. जर तिन्ही पक्षांमध्ये समसमान जागा वाटप करायचं झाल्यास भाजपाला विद्यमान आमदारांच्या जागा मित्र पक्षांना द्याव्या लागतील. त्या उलट इतर दोन्ही पक्ष फुटून बाहेर पडले नसते तर त्यांना महाविकास आघाडीमध्ये समसमान जागा मिळण्याची शक्यता जास्त होती. त्या पार्श्वभूमीवर जागा वाटपात भारतीय जनता पक्ष नेमकी काय भूमिका घेणार याबद्दल नेहमी चर्चा रंगलेल्या दिसतात. मागे नाशिक दौऱ्यावर असताना अजित पवार यांनी माध्यमांशी बोलताना एक महत्त्वपूर्ण भाष्य केलं होतं. महाराष्ट्रात कुणालाच स्वबळावर सत्ता मिळणार नाही असं ते म्हणाले होते. आज महाराष्ट्राची भौगोलिक राजकीय स्थिती पाहता चांद्यापासून बांद्यापर्यंत एका पक्षाचं सरकार येण्याचा काळ महाराष्ट्रात दिसत नाही. ही काळ्या दगडावरची पांढरी रेघ आहे. त्यामुळे वेगवेगळ्या विचारधारेचे लोक एकत्र येतात आणि राज्याच्या सर्वांगीण विकासाच्या दृष्टीने आपापल्या परीने प्रयत्न करतात असं देखील त्यांनी सांगितलं होतं. तसंच जागा वाटपाच्या फॉर्म्युल्याबद्दल बोलताना ते म्हणाले होते की महायुतीमधील जागा वाटप हे तिन्ही पक्षांमधील कार्यकर्ते, पदाधिकारी व इच्छुकांप्रमाणेच महाराष्ट्रातील राजकीय वर्तुळासाठी उत्सुकतेचा विषय आहे. त्यामुळे महायुतीत जागा वाटपावर प्राथमिक चर्चा झालेली आहे. विद्यमान जागा ज्यांच्याकडे आहेत त्या जागा त्यांच्याकडेच राहाव्यात अशी प्राथमिक चर्चा झाली आहे. पण काही विद्यमान जागा देखील एकमेकांना दिल्या जाण्याची शक्यता आहे. तिघांमध्ये एकमत होऊन एखादी जागा समजा अ पक्षानं सोडली आणि ब पक्षानं स्वीकारली तर त्या बदल्यात ब पक्षानं देखील एक जागा अ पक्षासाठी सोडली पाहिजे असं ठरल्याचं अजित पवार म्हणाले होते.
पुढं अजित पवार असंही म्हणाले की जर एखाद्या पक्षाकडे असणाऱ्या उमेदवारापेक्षा मित्र पक्षाकडे असणाऱ्या उमेदवाराची जिंकून येण्याची शक्यता जास्त असेल तर ते करण्याची मानसिकता सगळ्यांनी दाखवलेली आहे, पण त्याला अजून अंतिम स्वरूप यायचं आहे. मंडळी, महायुतीतील सद्य परिस्थिती आणि अजितदादांनी भाजप व शिंदे गटापासून घेतलेली काहीशी वेगळी भूमिका पाहता येत्या काळात बंडखोरीची प्रकरणं महायुतीत वाढणार आहेत असं दिसतंय. त्यामुळं सध्याच्या बदललेल्या राजकीय समीकरणानंतर बंडखोरीवर तोडगा म्हणून पंधरा ते अठरा जागांवर महायुतीमध्ये मैत्रीपूर्ण लढती होण्याची ही दाट शक्यता व्यक्त केली जात आहे. हा झाला प्राथमिक मित्र पक्षांतर्गत असलेला समझोता. पण मंडळी, सध्या महाराष्ट्रात पुन्हा एकदा भाजप आणि मित्र पक्षांचं युती सरकार आणायचं म्हणून खुद्द राष्ट्रीय स्वयंसेवक संघाने विधानसभेची सूत्र हाती घेतल्याची चर्चा सुरू होती. त्यांच्या म्हणण्यानुसार विधानसभेला भारतीय जनता पक्षानं एकशे सत्तर जागा लढवाव्यात, किमान एकशे पंचावन्न ते एकशे साठ जागांवर प्रत्यक्ष उमेदवारीसाठी भाजपनं दावा करावा अशी संघाची इच्छा असल्याचं सांगण्यात येत होतं. तसं झालं तर महायुतीसोबत असणाऱ्या मित्रपक्षांना भाजपच्या कोट्यातूनच उमेदवारी दिली जाण्याच्या आणि त्यानंतर सरकारमध्ये प्रमुख पक्ष असलेल्या शिवसेना शिंदे गटाला पासष्ट ते सत्तर जागा तर राष्ट्रवादी अजित पवार गटाला पंचावन्न ते साठ जागा देण्याची भाजपची तयारी असल्याच्या प्राथमिक लेव्हलवर चर्चा होत्या. पण आता महायुतीतील पहिल्या शंभर जागांसाठी फॉर्म्युला ठरल्याची माहिती समोर येत आहे. पन्नास पंचवीस पंचवीस असा शंभर पहिल्या जागांसाठी महायुतीनं फॉर्म्युला निश्चित केल्याचं बोललं जात आहे. यात मोठा भाऊ अर्थातच भाजप असणार आहे. त्यानुसार भाजपला पन्नास तर शिंदे आणि अजितदादा गटाला प्रत्येकी पंचवीस जागा असतील आणि जागा वाटपाचा हा निर्णय महिना अखेर जाहीर करण्याचा महायुतीचा मनसुबा असल्याचं बोललं जात आहे. दरम्यान अजून त्या पहिल्या शंभर जागांमध्ये उमेदवार कोण कोण असणार याची माहिती उघड करण्यात आलेली नाही, पण प्रत्येक उमेदवाराला प्रचार प्रसारासाठी जास्तीत जास्त वेळ मिळावा यासाठी महायुतीकडून हा पुढाकार घेतल्याचं सांगण्यात येत आहे. त्यावर भाष्य करताना काल चंद्रशेखर बावनकुळे म्हणाले की मी महायुतीच्या तिन्ही मुख्य पक्षातील वरिष्ठ नेत्यांचं अभिनंदन करतो, कारण या नेत्यांनी ऐंशी नाही नव्वद नाही अशा कोणत्याही आकड्यावर न जाता निवडून येण्याची क्षमता या आधारावर जागावाटप करण्याचा प्रस्ताव मंजूर केलाय असं म्हटलंय. त्याचवेळी त्यांनी महायुतीत सत्तर टक्के जागांवर एकमत झालेलं आहे. लवकरच तिन्ही नेते पत्रकार परिषद घेतील. महाविकास आघाडीपूर्वी महायुतीचा फॉर्म्युला आपल्या सर्वांना दिसेल असाही दावा केला. मंडळी, आता हे झालं महायुतीतील संभाव्य जागा वाटपाच्या फॉर्म्युलाबद्दल. पण लक्षात घेण्यासारखी गोष्ट म्हणजे दोन हजार एकोणीसला सध्या महायुतीत एकत्र नांदत असलेल्या अनेक नेत्यांनी एकमेकांविरुद्ध निवडणूक लढली होती. पण गेल्या काही दिवसात जी युती आघाड्यांच्या राजकारणाची उलथापालथ झाली आहे ते पाहता महायुतीच्या जागावाटपात गोष्टी दिसतायत तितक्या सहज सोप्या नसणार आहेत. कारण अजितदादा यांची राष्ट्रवादी आणि भाजप किंवा शिंदे गट यांची नैसर्गिक युती नाहीये.
त्यांच्यातल्या अनेक उमेदवारांनी आधी एकमेकांविरुद्ध कुरघोड्या केलेल्या आहेत. परिणामी येत्या काळात महायुतीच्या तिन्ही पक्षात मोठ्या प्रमाणावर संभाव्य बंडखोरी वाढणार आहे. त्यात लोकसभेच्या निकालानंतर महाविकास आघाडीनं जो बलाढ्य महायुतीला दणका दिलाय तो पाहता जागा वाटपावेळी अटीतटीची भांडणं होतील असं म्हटलं जात आहे. आणि त्याचा सगळ्यात जास्त तोटा भाजप व अजितदादा गटाला होईल असंही जाणकारांचं म्हणणं आहे. कारण भाजप आणि अजितदादा गटाचे अनेक नेते शरद पवार गट आणि ठाकरे गटाच्या मार्गावर असल्याची चर्चा आहे. त्यामध्ये वाई खंडाळा मतदारसंघातून मदनदादा भोसले, इंदापूरमधून हर्षवर्धन पाटील, फलटणमधून रामराजे नाईक निंबाळकर, आमदार दीपक चव्हाण अशा अनेकांच्या नावांचा समावेश आहे. काही दिवसांपूर्वी कोल्हापूरच्या हातकणंगलेमधून भाजपचे समरजितसिंह घाटगे शरद पवार गटात आले. आज सांगलीचे माजी खासदार संजय काका पाटील यांनी सांगलीत बदललेली राजकीय हवा लक्षात घेता पवारांची गाठ घेतल्याच्या चर्चा आहे. बच्चू कडूंनी तर असा दावा केलाय की विधानसभेआधी अजितदादा गटाचे निम्मापेक्षा जास्त आमदार पुन्हा स्वगृही म्हणजेच पवारांकडे परततील असा दावा केलाय. काल संभाव्य जागा वाटपात संधी मिळणार नाही म्हणून गिरीश महाजन यांच्या मर्जीतले दिलीप खोपडे सर यांनी पवारांची तुतारी हाती घ्यायचा निर्णय घेतलाय. त्यानंतर आज पिंपरी चिंचवडमधले माजी नगरसेवक संदीप कसपटे यांनी पंधरा साथीदारांसह सदस्यत्वाचा राजीनामा दिलाय. दरम्यान गेल्या काही दिवसांपासून पिंपरी चिंचवडमधील अनेक भाजप आणि अजितदादा गटाच्या पदाधिकाऱ्यांनी शरद पवार गटाचा मार्ग धरलेला पाहायला मिळतो आहे. महायुती आणि खास करून भाजपमध्ये पिंपरी चिंचवडमध्ये गटबाजीला उधाण आलेलं आहे. महापालिकेत भाजपची सत्ता असताना महत्त्वाच्या पदापासून डावलल्यामुळं यापूर्वी भाजपकडून निवडून आलेले चिंचवड विधानसभा मतदारसंघातील तुषार कामठे, माया बारणे, भाजप संलग्न कैलास बारणे यांनी भाजपचा राजीनामा देत राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये प्रवेश केला आहे. आता आगामी विधानसभा निवडणुकीच्या तोंडावर माजी नगरसेवक संदीप कसपटे यांनी भाजपला सोडचिठ्ठी दिली. आगामी काळात आणखी काही माजी नगरसेवक भाजपला रामराम करण्याची शक्यता व्यक्त केली जात आहे. आता शिंदे गट आणि अजितदादा गटाला सांभाळायची कसरत करत असताना भाजपला पक्षातील बंडखोरी रोखणं शक्य होणार आहे का हा प्रश्न आहे. तसंच जे इतर छोटे मोठे मिळून पंधरा पक्ष भाजपसोबत युतीत आहेत त्यांना भाजप जागा वाटपात कसं खुश करणार आहे याची देखील सर्वांना उत्सुकता आहे. दरम्यान देवेंद्र फडणवीस यांनी जरी आम्ही मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या चेहऱ्यावरच ही निवडणूक लढू असं म्हटलं असलं तरी स्वतः फडणवीस आणि अजितदादा यांची मुख्यमंत्री पदाबाबतची सुप्त इच्छा लपून राहिलेली नाही. पण येत्या काळात फडणवीस राज्याच्या राजकारणात ऍक्टिव्ह राहणार की दिल्लीचा मोर्चा सांभाळणार याबद्दल शंका उपस्थित केल्या जात आहेत.
परिणामी ही सगळी परिस्थिती आणि पक्षांतर्गत डॅमेज कंट्रोल करण्यासाठी दोन टप्प्यात निवडणुका घ्यायचा प्लॅन भाजपकडून आखला जात असल्याच्या चर्चा आहेत. कारण नुकत्याच एका सर्वेनुसार अँटी इन्कम्बन्सी फॅक्टरमुळं राज्यात भाजपच्या पंचवीस जागा धोक्यात असल्याच्या चर्चा आहेत. म्हणजेच सद्यस्थितीत एकशे पाच आमदार असलेल्या भाजपची गाडी आगामी विधानसभेच्या निकालानंतर ऐंशी वर येऊन थांबू शकते असा अंदाज व्यक्त केला गेल्यानं भाजपच्या गोटात चिंतेचं वातावरण आहे. दुसरीकडं अजितदादा गटाच्या आमदारांनीही धास्ती खाल्लेली आहे. सर्वेमध्ये पण तरीही महायुतीच्या पहिल्या शंभर जागा वाटपातील पंचवीस उमेदवारांची नावं त्यांनी पक्की केल्याची राजकीय वर्तुळात चर्चा आहे. बाकी येत्या काळात अजून कोणत्या निकषावर जागा वाटप केलं जाणार याचं चित्र अधिक स्पष्ट होईल. पण सध्या भाजपची अवस्था ब्रेड सँडविचमध्ये सापडलेल्या टोमॅटो स्लाइस सारखी झाली आहे हे नक्की. पण याबद्दल तुम्हाला काय वाटतं? महायुतीमध्ये कोणाच्या वाट्याला किती जागा येतील? अजितदादांच्या एंट्रीमुळं कोणत्या मतदारसंघात शिंदे आणि भाजपच्या नेत्यांची गेम होणार? तुमची मतं कमेंट करून नक्की सांगा. जर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि शेअर करा. सोबतच आपल्या vishaych bhari या यूट्यूब चॅनलला देखील सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.